श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास हुताशनी पौर्णिमेनिमित्त असणार आहे. होळीच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे ज्याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. बघा, आता आपल्या आयुष्यात येणाऱ्या ज्या समस्या असतात किंवा अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी आपले स्वतःचे कष्ट असणं देखील तितकंच गरजेचं आहे. मग ती कुठलीही समस्या असू द्या, विद्यार्थ्यांची शैक्षणिक समस्या असू द्या किंवा आपल्या आर्थिक समस्या असू द्या, सांसारिक समस्या असू द्या, प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी स्वतः कष्ट करणं तितकंच गरजेचं आहे, स्वतः प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण जेव्हा आपण अतोनात प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नांना यश मिळत नाही तेव्हा मात्र कुठेतरी आपल्याला खचल्यासारखं वाटतं आणि मग तेव्हा आपली मदत कोण करतं तर अर्थात भगवंत करतो. आणि म्हणूनच आपल्याला दैवी शक्तीची साथ लाभण्यासाठी काही सेवा करायच्या असतात. आता आपण स्वामी महाराजांच्या नित्यसेवा करत असतो आणि त्याने आपल्याला सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळतेच. पण काही विशेष तिथी असतात, जसे की पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, या तिथींना जर आपण काही खास उपाय केले तर निश्चितपणे आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, जे काही दोष आहे ते निघून जाण्यासाठी मदत मिळते. आपल्या आर्थिक समस्या किंवा इतर कुठलीही समस्या सुटण्यासाठी या ज्या तिथी आहे त्या महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे आणि हा जो उपाय असणार आहे तो खास करून आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठीच असणार आहे. आता आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपली जी काही नोकरी असेल, व्यवसाय असेल तो प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. पण बऱ्याचदा एखादी व्यक्ती नोकरी करते पण त्या ठिकाणी त्याची बढती होत नाही किंवा पदोन्नती होत नाही, व्यवसाय असेल तर तो व्यवस्थितरित्या चालत नाही, त्यामध्ये अडथळे निर्माण होतात. अशी जर समस्या निर्माण होत असेल तर त्या ठिकाणी काहीतरी दोष आपल्याला लागलेला असतो आणि तो निघून जाण्यासाठी मात्र आपल्याला उपाय करणं गरजेचं असतं. तर निश्चितपणे उपाय केले तर त्याचा सकारात्मक असा अनुभव देखील आपल्याला बघायला मिळतो. तर असाच एक उपाय आपल्याला होळीच्या दिवशी रात्री करायचा आहे. आता हुताशनी पौर्णिमा गुरुवारच्या दिवशी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. पौर्णिमा प्रारंभ सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती चौदा तारखेला चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी होत आहे. आणि हा जो आपल्याला उपाय करायचा आहे तो आपल्याला पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे, म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी रात्री हा उपाय करायचा. पण हा उपाय आपल्याला कधी करायचा तर बघा, जेव्हा चंद्रोदय होणार आहे. आता तुमच्याकडे दिंडोरी प्रणित कॅलेंडर असेल तर त्यामध्ये चंद्रोदय गावानुसार कधी होणार आहे हे देखील कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. पण तसं नसेल दिलेलं, तुमच्याकडे तसं कॅलेंडर नसेल तर तुम्हाला ही माहिती सहज कुठेही उपलब्ध होईल किंवा अंदाजे तुम्ही सात आठ नंतर किंवा नऊ नंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त एक पाच रुपयाचा कॉईन लागणार आहे, जो प्रत्येकाकडे असतो. आता हा पाच रुपयाचा कॉईन घेतल्यानंतर आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा तर हा पाच रुपयाचा जो कॉईन आहे तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं जे देवघर आहे त्या ठिकाणी बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एखादी छोटीशी चांदीची वाटी तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, पण चांदीची वाटी नसेल तर तुमच्या घरामध्ये जी कुठली वाटी आहे ती तुम्ही घेऊ शकतात.
आता या वाटीमध्ये गाईचं दूध घ्यायचं. आता गाईचं जे दूध आहे ते आपल्याला कच्चं म्हणजे न तापवलेलं दूध घ्यायचं आहे. आता आपण पूजाविधीमध्ये सहसा म्हशीचं दूध वापरत नाही, गाईचंच वापरत असतो, त्यामुळे या ठिकाणी देखील तुम्हाला गाईच्याच दुधाचा वापर करायचा. मग ते पिशवीचं असू द्या नाही तर दुसरं कुठलंही असू द्या, पण गाईचं दूध या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यातली त्यात ते न तापवलेलं आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ती जी वाटी तुमच्याकडे आहे त्या वाटीमध्ये किंवा जे काही तुम्ही भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये ते भरून घ्यायचं. भरल्यानंतर काय करायचं, ह्या दुधामध्ये आपल्याला हा जो पाच रुपयाचा कॉईन आहे तो टाकून द्यायचा आणि त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. आता हे अशा पद्धतीने करून झाल्यानंतर मनोभावे माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. माता लक्ष्मीला आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी किंवा आपण जे काही कामधंदा करत आहोत त्याला यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्हाला जो माता लक्ष्मीचा एखादा मंत्र येत असेल तो मंत्र त्या ठिकाणी बसून म्हणायचा आहे, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची तिथी आहे, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी माता लक्ष्मीची एखादी सेवा करायची आहे. तुम्हाला मंत्र येत नसेल तर तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकतात, तेही येत नसेल तर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः असं अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस म्हणू शकतात. हे करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा जो दुधाचा जो ग्लास आहे किंवा जी वाटी आहे ती आपल्याला चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायचा आहे. जशा पद्धतीने आपण कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात दूध तापवतो, दूध ठेवतो आणि त्यानंतर ते प्रसाद म्हणून आपण घेतो ना, तशाच पद्धतीने चंद्राच्या प्रकाशामध्ये आपल्याला हे दूध ठेवायचं आहे. आता चंद्राच्या प्रकाशात ठेवण्यापूर्वी देखील चंद्रोदय झालेला असेल आणि चंद्राची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. चंद्राला देखील अर्घ्य दिलं जातं, बऱ्याच जणांना हे ठाऊक नाही, पण जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तशाच पद्धतीने चंद्राला देखील अर्घ्य दिलं जातं आणि चंद्राला अर्घ्य देताना दूध आणि पाणी एकत्र करून अर्घ्य द्यायचं असतं. तर चंद्राला अर्घ्य द्यायचं, त्यानंतर चंद्राचा मनोभावे नमस्कार करायचा. चंद्रदेवतेची चंद्रदेवतेकडे देखील आपल्या घराच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर ही जी वाटी आहे ती चंद्रप्रकाशाच्या खाली आपल्याला ठेवून द्यायची. आता एक पाच ते दहा मिनिट आपल्याला ही उघडी ठेवायची आहे. त्या ठिकाणी आपण बसून एखादी सेवा करू शकतो, तोपर्यंत आपण तो ग्लास किंवा ती वाटी उघडी ठेवायची आहे. मग तुम्ही ते गॅलरीत ठेवा, अंगणामध्ये ठेवा, गच्चीवर ठेवा, जिथे तुम्हाला शक्य होणार आहे तिथे तुम्ही ठेवा. अगदी पाच ते दहा मिनिट तुम्हाला जी सेवा करणं शक्य होणार आहे, मग कुठलीही असू द्या, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा किंवा तुम्हाला आवडेल ती सेवा तुम्ही या ठिकाणी बसून करू शकतात. अशा प्रकारे सेवा करून झाल्यानंतर हा जो ग्लास आहे किंवा ही जी वाटी आहे त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवायचं आणि नंतर हे रात्रभर त्याच ठिकाणी राहू द्यायचं. आता हे जे आपण ठेवलेलं आहे चंद्रप्रकाशामध्ये ते जे दूध आहे ते आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचं आहे, पण ते उचलण्याचा देखील एक टाइम आहे. आता पौर्णिमा जरी शुक्रवारच्या दिवशी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असली तरीही तोपर्यंत आपल्याला हे दूध त्या ठिकाणी ठेवायचं नाही, तर अगदी सूर्योदयापूर्वी आपल्याला ते उचलून घ्यायचं. सूर्योदय कधीही होऊ द्या, त्या अगोदर तुम्हाला हे उचलायचं आहे. मग तुम्ही पाचला उठत असाल तर आंघोळ झाल्यानंतर तुम्ही ते पाचला उचलू शकता, साडेपाच, सहा, जास्तीत जास्त सात वाजेच्या आत तुम्हाला ते उचलून घ्यायचं आहे.
आता ते उचलल्यानंतर ह्या दुधाचं काय करायचं, तर हे जे दूध आहे ते तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही फुलांच्या फळांच्या झाडांना टाकू शकता. तुमच्या अंगणात झाडं असतील तर त्या ठिकाणी टाकलं तरीही चालेल किंवा आजूबाजूला कुठे पिंपळाचं झाड असेल, वडाचं असेल, कुठलंही असेल त्या ठिकाणी तुम्ही हे दूध त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. आता त्यातला जो कॉईन आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हा कॉईन पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. आपण जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा ह्या पाच रुपयाच्या कॉईनची देखील आपल्याला पूजा करायची, त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या आणि मनोभावे माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीचं नाव घेऊन आपल्याला हा जो कॉईन आहे तो थोडा वेळ त्या ठिकाणी ठेवून नंतर उचलून आपल्या पाकिटामध्ये ठेवायचा आहे. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पैसे वगैरे दागिने वगैरे ठेवतात त्या ठिकाणी हा कॉईन ठेवून द्यायचा आहे. पुरुषांनी त्यांच्या वॉलेटमध्ये ठेवलं किंवा महिलांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची की हा जो कॉईन आहे तो आपल्याला खर्चायचा नाही. आणि प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्ही अशाच पद्धतीने हा उपाय केला किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तेव्हा तोच कॉईन घेऊन अशा पद्धतीने उपाय केला तर निश्चितपणे त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला बघायला मिळतो. अगदीच प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला शक्य झालं नाही, कधी मासिक धर्म येऊ शकतो, तर काही सु सुतक वगैरे काही कारणांमुळे आपल्याला जमत नाही, तर ठीक आहे, त्यावेळेस आपल्याला स्किप करायचं. पण जेव्हा जेव्हा ज्या ज्या पौर्णिमेला शक्य होईल त्या त्या पौर्णिमेला हा छोटासा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच आपले कष्ट देखील आपल्याला प्रामाणिकपणे करायचे आहे. बघा, हे जे उपाय असतात नक्कीच ते आपल्याला अतिशय सकारात्मक अनुभव देऊ शकतात, पण त्यासाठी आपल्याकडेही तितका विश्वास असणं गरजेचं असतं, आपले कष्ट देखील तितकेच प्रामाणिकपणे असणं गरजेचं असतं. तर स्वामी भक्त हो, हा उपाय तुम्ही नक्कीच होळीच्या दिवशी करून बघा आणि त्याचा जो काही अनुभव येणार आहे तो तुम्हाला पुढच्या होळीपर्यंत दिसणारच आहे. आता महिलांना समजा मासिक धर्म असेल तर दुसऱ्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने केलं तरीही चालणार आहे. असं काहीही नाही की महिलांनीच हे उपाय करायला पाहिजे. बघा, पुरुषांनी केलं तरीही चालतं, फक्त त्यांच्या मनामध्ये तितका विश्वास असणं देखील गरजेचं आहे. किंवा तुमची मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांच्याकडून तुम्ही ही सेवा करून घेतली तरीही चालणार आहे. फक्त जर तुम्हाला सुतक पडलेलं असेल तर मग तुम्ही हा उपाय करू शकत नाही. मग तुम्हाला कधी वाटलं तर कुठल्याही पौर्णिमेला तुम्ही अशा पद्धतीचा उपाय नक्कीच करू शकतात. तर स्वामी भक्त हो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ती देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री swamisamarth. जय जय swamisamarth. धन्यवाद.